महाराज प्रतापगडाकडे दौडत असताना सईबाई राणी साहेब एकट्या पडल्या. जिजाऊ राणी साहेब महालामध्ये आल्या आणि महालात आल्यानंतर आऊसाहेबांना सांगितलं, आऊसाहेब आपण एक वचन द्या ना मला. काय वचन हवं आहे? आमच्या पश्चात आमच्या शंभू बाळाची माय व्हावं आपण. व्हाल ना माझ्या शंभू बाळाची माय? सई शंभू बाळाची किंचित चिंता करू नका. जसं माझ्या शोभाला घडवलं ना तसंच शंभू बाळाला घडवेल. साता समुद्रा पार तुझ्या शंभू बाळाची कीर्ती जाईल. त्या लेकराला घडवण्याचं दायित्व आजच आम्ही या क्षणाला स्वीकारतो सई. आणखीन एक वचन हवंय, बोला ना साहेब. आम्ही जर इहलोकीची यात्रा संपवली आणि राजे जर कर्तव्य रथावर आरूढ झाले असतील तर आम्हाला शेवटचा चिताग्नी द्यायला नाही आले तरी चालतील, पण कर्तव्य रथावरून त्यांना माघारी बोलवू नका असं वचन घेतलं आणि सईबाईंच्या जडदेहातलं चैतन्य निघून गेलं. जिजाऊ साहेबांनी आपल्या सुनेसाठी हंबरडा फोडावा. सई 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 करत कवटाळून त्या कलेवराला मिठी मारली. बाजूला दासदाशी होत्या, सगळ्यांनी गराडा घातला. सगळा गड दुःख सागरात बुडाला. छोट्याशा शंभू बाळाने पाहिलं की आपल्या आई भोवती सगळे जण जाऊन हंबरडा फोडतात. 1.5 वर्षाचं लेकरू आईसाठी टावं फोडत होत. आई आई लेकरू टावं फोडत होत. कुणी कुणाचे अश्रू पुसायचे. काय नियतीने संकेत मांडलेला होता, काय त्या लेकराची अवस्था असेल. जन्मदाते नीट आठवत सुद्धा नसेल. अशा अवस्थेमध्ये जन्मदाती आई सोडून गेली. जिजाऊसाहेब मोठ्या धीराच्या निघाल्या. स्वतःचा अश्रू स्वतःच पुसला. लगबगीने लेकराकडे धावत गेल्या. लेकराला कडेवर घेतलं, शंभू बाळाचे अश्रू पुसले.
कलेवरापासून दूर गेल्या. विचार करत होत्या, काय करावं, सईचा अंतिम संस्कार उरकावा लागेल, बोलवावं शोभाला. नाही, आत्ताच आम्ही सईला वचन दिलं आणि शोभा माघारी येईल नाही. आता तो कर्तव्य रथावर आरूढ झाला असेल, कसं बोलवावं माघारी. शेवटी शोभाराजांच्या गैरहजेरीमध्ये जिजाऊ साहेबांनी निर्णय घेतला आणि सईबाराणी साहेबांना शेवटचा चिताग्नी एवढ्याशा लेकराच्या हाताने देण्यात आला. काय अवस्था असेल त्या 1.5-1.75 वर्षाच्या लेकराची, कशी आठवावी त्यांनी जन्मदाती माय. किती सहन केलं माझ्या राजाने, कशासाठी? तुमच्या आमच्या बाबजाद्यांसाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, मायभूमीसाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी. महाराज प्रतापगडावर पोहोचले होते आणि पाठीमागे सहीचाचा चिताग्नी ढणढणा पेटलेला होता की आमच्या राजाला आपल्या पत्नीच्या अंतिम संस्काराला सुद्धा उपस्थित राहता आलं नाही हो. किती त्याग, किती समर्पण.